नवऱ्याच्या डोळ्यादेखत पत्नीचा मृत्यू. सांगलीत भरधाव डंपरने दुचाकीला दिलेल्या धडकेत महिलेने गमावला जीव. मिरज विधानसभा मतदारसंघ राखीव नसणार. मिरजेचा पुढील आमदार राष्ट्रवादीचा असेल, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ. माळेगावच्या निवडणुकीत शरद पवारांना मोठा धक्का. बळीराजा पॅनलच्या उमेदवाराला सात हजार सातशे बावीस पैकी फक्त दोनशे एक्कावन्न मतं. तडकडदाई भूताची आई. सांगलीत भावई उत्सवाला सुरुवात. स्वस्तात सोने देण्याचे आमिष दाखवून गंडा घालणाऱ्या तिघांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी केली अटक. रावसाहेब पाटील यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश. भाजपा जैन प्रकोष्ठच्या राज्य उपाध्यक्षपदी निवड. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडून प्रतिबंधित सुगंधी तंबाखूची वाहतूक करून विक्री करणाऱ्यांवर छापा. तीन इसमांवर गुन्हा दाखल. लाखोंचा मुद्देमाल जप्त. येतील त्यांच्यासोबत, नसतील त्यांच्या विरोधात लढणार महायुती. आमदार सुनील शेळके यांचे स्पष्टीकरण. कुणाची मागणी नसताना शक्तिपीठाचा हट्ट का? सतेज पाटील यांचा सवाल. क्रिकेट विश्व शोकसागरात. कसोटीच्या पाचव्या दिवशी भारत इंग्लंड खेळाडूंच्या डोळ्यात पाणी. भारताचे माजी फिरकी गोलंदाज दिलीप दोशी यांचे निधन.